सदर प्रश्नाचे विश्लेषण आहे. प्रश्न आहे, पुढील मालिकेतील हरवलेली संख्या शोधा. 2, 4, 16, 96 इथली संख्या शोधायची आहे. तर आपण बघूया, 2 गुणुले 2 करू, बेदुनी 4, परत इथं 4 गुणुले 4 करू, 4 चौक 16, हे 16 आलं. परत 16 गुणुले आपण 6 करू, 16 सख्ख 96, हे आलं 96. तर बघा, हे समसंख्यांनी गुणला आहे. तर समसंख्या 2, 2च्या नंतर 4 आहे, 4च्या नंतर 6 आहे, 6च्या नंतर 8 आहे. तर इथं 96 गुणुले 8 करू, 8 संग 48, 4 9 8 72, 72 आणि 4 76. तर हे पुढची क्वेश्चन मार्कच्या ठिकाणची संख्या आहे 768. पण इथं मग 68 गुणुले 10, तर हे 7680, म्हणजे पुढची संख्या पण आपल्याला भेटते. म्हणजे आपलं उत्तर आहे 768.